वातावरणीय दाब, वातावरणाच्या दाबामध्ये कशा पद्धतीने दाब लागतो हे आपण काल पाहिलं. आज आपण त्याच्यावरचा जर एक एक प्रश्न बघणार आहोत. तर काल आपण असं पाहिलं की वातावरणीय दाब हा पृथ्वीच्या सर्व बाजूंनी असतो आणि आपल्या डोक्यावर सुद्धा किंवा आपल्यावर सुद्धा त्याच पद्धतीने वातावरणीय दाब असतो, पण आपल्याला त्रास त्याचा जाणवत नाही. का तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या शरीरामध्ये जी पोकळी आहे त्या पोकळीमध्ये हवा पण असते आणि आपल्या रक्तवाहिन्यांमध्ये रक्तसुद्धा असतं आणि ते त्याच गतीने जवळपास वाहत असल्यामुळे बाहेरचं बल आणि आतून आपल्या शरीरातून असलेलं बल हे काय होतं, हा जो दाब आहे आपल्या आपल्यावर असणारा दाब आणि आपल्या शरीरातून हवेच्या पोकळीचा आणि रक्तवाहिनीमध्ये असलेला रक्ताचा दाब हा संतुलित होतो. त्यामुळे तो आपल्याला वातावरणीय दाब आपल्याला जाणवत नाही आणि तो संतुलित असतो. तसाच एक प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, जर एक एम एक एमचा वर्ग पृष्ठभाग असलेल्या टेबलावर समुद्र सपा सपाटीवर एकशे एक गुणिले दहाचा तिसरा घात पास्कल इतका दाब प्रयुक्त असतो. इत, इतक्या प्रचंड दाबाने टेबलाचा प्र पृष्ठभाग तुटून कोसळत का नाही? कोसळत का नाही तो? तर त्याच्यामागचं कारण असं आहे विद्यार्थी मित्रांनो की टेबल जो आहे, जसं की हा टेबल आहे, याच्या खाली सुद्धा हवा व्यापलेली असल्यामुळे टेबल असा खाली दबत नाही. खालच्या बाजूने दाब आहे तेवढाच आणि वरच्या बाजूने सुद्धा दाब असल्यामुळे तो संतुलित आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो तो समुद्र सपाटीवर असलेला टेबल हा तुटत नाही. तर आज आपण बघणार आहोत विद्यार्थी मित्रांनो प्लावक बल. काय बघणार आहोत? प्लावक बल या ठिकाणी आपण अभ्यासणार आहोत. हे आहे प्लावक बल, याला म्हणतात प्लावक पाव प्लावक बल काय आहे ते आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत. काय करणार आहोत? अभ्यासणार आहोत. या ठिकाणी आपण प्लावक बल काय आहे हे एक प्रॅक्टिकल आधी समजून घेऊ आणि मग आपण नंतरच्या तासामध्ये ते प्रॅक्टिकलच्या थ्रू आपण प्लावक बल काय आहे हे समजून घेणार आहोत. त्याआधी आपण प्लावक बलाचं प्रॅक्टिकल कशा पद्धतीने करायचं हे एकदा समजून घेऊया. तर या ठिकाणी प्लास्टिकची एक रिकामी बॉटल घ्यायची आहे आणि तिचे झाकण घट्ट बसवायचं. रिकामी बॉटल घेऊन ती घट्ट बसवायची आहे आणि ही बाटली पाण्यात टाकून तिचे काय होतं ते बघायचे आहे. कोणाकडे रिकामी बॉटल आहे का? असेल तर आपण आता करून बघूया. रिकामी पाण्याची बॉटल आहे तुमची, पाणी पिलेली रिकामी बॉटल आहे का ती बघूया. आणि ते पाणी आहे ती ते पण घ्या इकडे, आपण ते प्रॅक्टिकल जर जमत असलं तर करूनच बघूया. ते पाण्याची बॉटल घेऊ या ठिकाणी ठेवूया.
बघा, आता ही हे एक पाणी घेतलेलं आहे. या पाण्यामध्ये ही एक अशी घट्ट लावून ठेवलेली, घट्ट झाकण लावलेली एक बॉटल आहे. ही बॉटल मी या पाण्यात अशी टाकते. तर ही बॉटल बघा आपल्याला काय दिसतीये, तरंगताना दिसतीये. या इकडं मुलांना, इकडे या. मुली तुम्ही थांबा पहिले, मुलां मुलं बघू द्या मुलांना, मग तुम्ही बघा. जरा माझ्या माझ्या मागच्या बाजूने या. बस बस, इकडच्या बाजूने काही या. सरका इकडे असं पाठीमागं, इकडून या, सरका असं पाठीमागे सरका ना. हा, या बाजूने या. हा बस. हे बघा, ही घट्ट झाकण लावलेली बॉटल आहे, ही पाण्यात अशी टाकली तर तरंगतीये, बरोबर आहे? तरंगती का दिसतीये? आता ही बाटली पाण्यातून काढली आणि ती जरी ती आपण अशी ढकलली, हे बघा अजून बघून करूया. आता ती घट्ट लावलेली बॉटल जी आहे ही पाण्यातून काढली, पुन्हा अशी टाकली ना, अशी ढकलली तरी वर येते. बघा बघा किती वर आली. आता किती जरी बुडवली तरी ती बुडत नाही, बरोबर आहे? आता मी या ठिकाणी बाटलीमध्ये काठोकाठ असं पाणी भरून घेते. बघा पाणी असं भरून घेऊया. बघा अजून याच्याने टाकते, याच्यात पाणी म्हणजे पूर्ण भरून घेऊया आपण, पूर्ण असं पाणी भरून घेऊया. काय जाणवतं बघूया आपण. अगदी शिवशिक अगदी काठोकाठ भरून घेतलेली बघा या ठिकाणी अशी भरून घेतली. आणि आता मी हिचं सुद्धा पुन्हा घट्ट झाकण लावते, काय होतं बघा. बुडली ना पूर्ण पाण्यात ती बुडलेली बघा. हिला काय अशी दाबली तरी वर येत नाही बघा, येते का नाही. तर ही वाणी बाटली आपल्याला आत आत अशी गेलेली आणि नंतर अशी थोडीफार थोडीशी अशी काहीतरी वर आत धर दिसते बघा. माझे बोट खाली फिरताय, हे बघा दिसतंय, ती काहीतरी बुडली काहीतरी वर तरंगताना दिसते आपल्याला. बघा माझे बोट इकडून पण घालते, म्हणजे ती काहीतरी प्रमाणात तरंगताना आपल्याला दिसते आहे. तर ही जी तरंगते म्हणजे आत पण गेलेली नाही आणि वर पण आलेली नाही, अशी जी बॉटल असेल किंवा अशी जी वस्तू दिसत असेल तिच्यावर जे कार्य करत असेल तर मग त्याला म्हणतात तिच्यावर आत, म्हणजे ती आत पण नाही बाहेर पण नाही असं जे आहे, पण ती आतल्या बाजूवर तिच्यावर कार्य होतोय, वरच्या बाजूने कार्य होतोय, याला म्हणतात प्लावक बल, याला म्हणतात प्लावक बल. तर विद्यार्थी मित्रांनो, म्हणजेच विरुद्ध दिशेने म्हणजे ती अर्धेमध्ये तरंगताना दिसतेय, जर आत नाही धर बाहेर नाही, तर वरच्या बाजूने पण तिच्यावर बल लागतं आणि खालच्या बाजूने पण तिला बल लागतं, म्हणून ती अर्धेमध्येच कुठेतरी अशी तरंगताना दिसते आणि त्याला म्हणतात प्लावक बल. हे प्लावक बल आपण या ठिकाणी, हे घ्या कोणाची बॉटल आहे, हे आपण या ठिकाणी समजून घेतलेलं आहे. आता आता आपण बघा पुढचं आपण अजून बघणार आहोत की विहिरीतून पाणी शेंदताना विहिरीतून पाणी जर शेंदत असताना आपल्याला असं लक्षात येतं की जेव्हा बॉटल आपण आतमध्ये विहिरीत टाकतो त्यावेळेस आपल्याला ती बॉटल अशी अल्ला जर आपण जो दोर आणि जी बॉटल जी बकेट आहे त्या बकेटीला जर असं हाल म्हणजे जर बकेट बांधून जर दोर आपण विहिरीत टाकला तर आपल्याला असं लक्षात येतं. म्हणजेच तुम्ही नाही, तुमच्या आई वगैरे जेव्हा पाणी काढत असते, जेव्हा तुमच्या घरातील मोठे व्यक्ती जेव्हा पाणी काढत असतात त्यावेळेस तुम्ही लक्षात घ्या की त्यांनी जर दोर असा हलवला तर सहज हलतो. तर ते कशामुळे आहे की त्यावर पण, आणि जेव्हा आपण वर काढतो त्यावेळेस ती जड होते, पण जेव्हा ती आतमध्ये असते त्यावेळेस ती तिच्यावर पण प्लावक बल काम करत असतं, म्हणून त्याचं वजन आपल्याला खूप कमी जाणवतं. आणि दुसरं असं आहे, एक ॲल्युमिनियमचा पत्रा घेतला आणि तो जर असा टाकला, बघा ॲल्युमिनियमचा पत्रा दिसतो, हा पत्रा असा टाकला तर असा डायरेक्ट जातो गेला. आता तोच ॲल्युमिनियमचा पत्रा जसा आहे त्याला जर असं होडीसारखा आकार केला, असं होडीसारखा आकार केला तो बघा कसा तरंगताना दिसतो, दिसतोय बघा असा तो जड असल्यामुळे बघा. आणि असं जर बाहेर काढत असताना आपल्या लक्षात येईल की हे जड जातं, पण हे मात्र तेच त्याच आकार त्याच वजनाचं पत्र मात्र आपल्याला तरंगताना दिसतो. तर हे कशामुळे करत होतंय विद्यार्थी मित्रांनो, हे पण त्या ठिकाणी त्याच्या पालक प्लावक बलामुळे पण आपल्याला हे दिसत आहे. दुसरं की गोड्या पाण्याच्या पाण्यात पोहण्यापेक्षा समुद्राच्या पाण्यामध्ये पोहणं खूप सोपं जातं असं म्हणतात. का? तर समुद्राच्या पाण्याची घनता ही जास्त असते, समुद्राच्या पाण्याची घनता ही जास्त असते गोड्या पाण्याच्या घनतापेक्षा. तर ते कसं बघा, आता आपण या ठिकाणी या प्रयोगातून करून बघणार आहोत. आता ह्या पाण्यात पाहिलं तर हे सम हिच्यात जर पाट टाकलं लिंबू तर बघा एकदम आतमध्ये चाललं जातं, गेलं. आता हे गोडं पाणी समजा की त्यामध्ये लगेच आपल्याला ते लिंबू चाललं. आता याची घनता कमी आहे, आता याची घनता वाढवण्यासाठी मी यामध्ये मीठ टाकते. काय करते, मीठ टाकते आणि मग आपण त्याची घनता बघणार आहोत. हे धर बाजूला, खाली ठेव, खाली ठेव. आता याला आपण मीठ घालूया. हे बघा बघा अशा पद्धतीने मी आता ते मीठ हलवून घेत आहे, पूर्ण असं कालवून घेत आहे. आणि आता आपण लिंबू टाकून बघूया काय होतं. बघा बघा तरंगताना दिसतं, याचा अर्थ त्याची घनता वाढलेली आहे. म्हणून समुद्राच्या पाण्यात जर पोहत असताना ते आपण असं अद्धर पोहता येतं, मग त्याची घनता जास्त असल्यामुळे आपल्याला पोहता येतं. आणि हेच जर असं तेच आपण साध्या पाण्यात जर गोड्या पाण्यात जर पोहायला गेलं तर पोहणं जड जातं, कारण की त्याची घनता ही कमी असते. हे यातून आपल्याला शिकायचं आहे. म्हणजेच वस्तूचे आकारमान, द्रवात पडणाऱ्या वस्तूचे आकारमान जास्त असल्यास त्याला प्लावक बल पण जास्त असते आणि द्रवाची घनता जितकी जास्त तितके बल सुद्धा, प्लावक बल सुद्धा जास्त असते. प्लावक बल म्हणजे ती वस्तू आत ठेवतो, वर ठेवतो.
असं ठेवतो, त्याचा आकारमाना एवढं ते घेतं व्याप्त आणि तेवढंच ते खाली जातं आणि तेवढंच खालचं पण बल त्याच्यावर लागतं, त्याला प्लावक बल असं म्हणतात.